They have to take them for toilet, two people carry carry her on their shoulder and for the toilet. Now what is
इधर ले जाने का गिरेगा तो मर गया तो हमारे ऊपर आएगा. और ये तो बाद में हम बोलेगा, बच्चे लोग हम लोग मारे करके बोलेगा. अभी बच्चे लोग नहीं ये करेगा तो डर लगा के
याद करून.
हाँ हाँ
नाम बोलो आपका.
साजिदा नारंगी.
क्या हुआ यहाँ पे अभी?
वो संडास हमारा बांध को दिया था मुंशी ने, वो है ना क्या हुआ, अभी गिरने को चालू हुआ, पूरा ये होके छोड़ा, कुछ भी ये नहीं है. हम कितने बार जाके मुंशी में ये किया हमारा लड़का ने, लेकिन नहीं ये कर रहा हूँ.
अच्छा, अ, आप कितने साल से यहाँ पे रहते हैं?
हम्म। इधर हो के हम अभी तीस पे पाँच बरस होने को आया.
तीस से पाँच बरस. आपका वोटिंग है यहाँ पे?
हाँ ये हाँ, वोटिंग है.
ओके, सो म्यूनसिपैलिटी ने कभी बांधा था ये?
ये अभी पाँच बरस हो गया लगता, पाँच साल के बरस.
पाँच बरस.
हाँ, पाँच साल होने को आया.
अ, खराब होना कभी चालू हुआ?
तभी करे एक साल डेढ़ साल में ही खराब चालू हो गया.
तभी चालू हुआ.
हाँ, चालू है.
सो उसके बाद म्यूनसिपैलिटी को बोल दिया आपने?
हाँ, बोला लेकिन नहीं सुना, हम चुप रहा, गया नहीं.
अच्छा, काउंसलर को बोला था?
हाँ, काउंसलर के पास गया था, लेकिन वो भी नहीं हमको लगाया, तो हम क्या कर सकता.
अच्छा, अभी अ, इस कंडीशन में कितने साल से है ये?
अभी अभी तीन साल हुआ हो.
ऐसे ही है?
ऐसे ही.
ओके, यूज़ करते हैं आप लोग ये?
नहीं नहीं, हम लोग ऊपर जाते. ऐसा ही रखा है.
अच्छा, क्यों टॉयलेट नहीं है करके?
हाँ, टॉयलेट नहीं करके.
ओके, ठीक है. कौन कौन रहता है घर में अभी?
हमारा लड़का, मैं और लड़की, तीन जने, हमारा माँ.
तीन लोग. ओके, सो ये पूरा म्यूनसिपैलिटी ने बना के दिया था आपको ना?
हाँ, पूरा म्यूनसिपलिटी ने बांध दिया.
ओके.
घर खुद आपका ही है?
हाँ, खुद का.
खुद का घर है आपका?
हाँ, खुद का घर.
अच्छा, अभी क्या क्या चाहते हो?
वही थोड़ा अच्छा करके देना मांगता नहीं, गुर समझना मांगता नहीं, गरीब लोग को थोड़ा करके दिया तो अच्छा करके देना नहीं. कुछ चीज किया नहीं हो, बोल बोल के आया हम कितने बार, क्या बोलने का भी, जाने को भी अच्छा नहीं लगता नहीं बार बार.
नाव सांगा तुमचें.
नमस्कार, तुमचो सलमान खान.
सलमान भाई, कितें जालें हांगासर?
पळय, हांव हांगा येयल्लो आसा एके घरान आमच्या म्हापसा गांवसवाड्यान. हे जे लोक आसा आमचे, जे आमी म्हणटा अंडर प्रिविलेज आसा, हेंकां सगळ्यान पयलीं म्हणजे कितें मदताची गरज आसता. सरकाराची, आमची, सगळ्यांचो प्रतिसाद जाय पडटा. तुमी पळयला हे जे आयज टॉयलेट जे पळयल्ले पळयता तुमी, हे मुन्सिपाल्टीन बांदलेले पांच वर्सां पयलीं. तुमी पळयता की हे पांच वर्साचो जो गॅप आसा मुन्सिपाल्टीचो आनी लोकांचो मदलो जो कनेक्ट आसा तो खंय तरी तुटलेलो आसा. कम्युनिकेशन हांगा मदीं कांयच दिसना असो आसा. म्हणजे एकदां जेन्ना तांकां मतदान जाय तेन्ना तेंचे कडेन येयले, तेंचे कडेन प्रॉमीस केलें आनी तेजे मागीर नाच जाले. सो ही ही जी पद्दत आसा ही आमचे एक्चुली डेमोक्रेसीची एक हत्या. आनी डेमोक्रेसीन अशें आसता की जे आमचे पब्लीक जे आसा, पब्लिकाचो प्रॉब्लम कितें आसा हे जाणूंक जाय म्हणूनच तर आमी निवडून दितात लोकांक. हो जो कंडिशन तुमकां दाखयता टॉयलेटीचो, मातशें ह्या खंयचोय मनीस सोड, जनावर सुद्दां ह्या टॉयलेटीन टॉयलेट यूज करपाक वयचो ना. या तुमी प्रत्यक्ष पळोवंक शकता हो जो फ्लोर कसो आसा मोडलेलो, सगळो टोटल क्रॅक जाल्लो आसा. ही जी भिंत आसा ती सगळी निकळून भायर येयल्ली आसा. हांगा एक गॅप क्रिएट जाला मदीं, पळया हांगा टोटल एक एक फुटाचो असो गॅप क्रिएट जाल्लो आसा. आतां म्हाका सांगा की ह्या असले अवस्थान मनशान कशें आपले जे नेचर्स कॉल आसा तेका अटेंड करचो, आनी हे नेचर्स कॉल जे आसा अटेंड करता करता जर हे सगळे कोसळून आंगार पडले तर कोण जबाबदार आसा?
तेंच्यांनी मुन्सिपालिटीक सांगलें?
हय, मुन्सिपाल्टीक तेंच्यांनी कितें म्हणटा आफ्टर एवरी इंटरवल तांकां इन्फॉर्म केल्लो आसा. पूण हांव तुमकां सांगता, थोडे लोक अशे आसता जे बरोवन दिवंक शकना कित्याक ते शिकिल्ले नासता. पूण त्या लोकांक सुद्दां एक प्रोविजन आसूंक जाय कायदेशीर की ओरल ओ वर्बल तांचे जे क्वेरीज येयल्ले आसा ताका अटेंड करची असली सरकार आयज आमकां गरज आसा. पूण ह्या तुमी पळयता की हे हेजी कंडिशन पळया, तांकां टॉयलेटीक सरकार म्हणटा ओपन डिफिकेशन ना म्हणून, ओपन डिफिकेशन क्रिएट जाता जेन्ना असलो टॉयलेट वापरचो पडटा, जेन्ना मनशाक मजबुरी येता तेन्ना ताका भायर वचून ओपन डिफिकेट करचो पडटा.
ह्या सरकार फक्त हे प्रत्येक वस्तू जे तुमी घेता, सॉफ्ट ड्रिंक, कोल्ड ड्रिंक, तेल, हे सगळ्यांचेर हे लोक पयशे फारीक करिता. नाजाल्यार ते जी एस टी तेजी काडा आनी मागीर ताका सवाय आमकां दिया. जर आमचे कडल्यान घेता तर आमकांय एक्सपेक्ट आसा की आमकां सरकार फेसिलिटीज दितले आनी आमचो हक्क आसा तो. पूण तो हक्क खंय तरी मेळ्ळो गेलो ना हेंकां. पांच वर्सां जालीं ते रावल्या, आतां बाबा ते जातले आनी आमी सेफली ओपन डिफिकेट करचे ना. ज्या घरान तीन चेडवां आसा, एक ल्हान भुरगो आसा, तांकां जेन्ना ओपन डिफिकेट करचें पडटा, कोण दुसरो तांकां पळयता, थंयच ते तयार जाता. जे असामाजीक तत्व येता ते थंयच येतात तांकां हे करपाक, त्रास करपाक. तर आमची ही बेटी बचाव बेटी पढाव हे खंय तरी वयरूच आसा वाऱ्यान, सकयल जमनीर कांय दिसना ते. सो सगळ्यान पयलीं शौचालय, सगळ्यान पयलीं स्वच्छता हो आमचो एक मेन मुद्दो आसा. दुसरो, जेन्ना ओपन डिफिकेट करता तेन्ना सुद्दां जे डिसीज स्प्रेड जाता ते पळयतले की गरीब मनशाच्या घरा वयता की पयशेकारांच्या घरा वयतले, ते तर वयतले. It is biology, it is science. So ते क्रिएट करपाक दिवचे न्हू. तसली अवस्था, तसली कंडिशन्स जावचे पयलींच तेन्नाच आमकां स्टॉप कर आनी तेन्नाच आमी एक विश्वगुरू म्हणटा न्हय, ते तेन्ना जातले. आमी आमकांय जाय आमचे देश जे आसा तो नंबर वन जावचो, पूण कशें? आयज ग्रावंड रियलिटी आसा की आमचे कांय एक्शन्सूच ना ते करपा खातीर स्वच्छताचे.
कितें फॉलोअप तुमी फॉलोअप कितें घेतले तेजेर मुन्सिपाल्टीन वचून?
मुन्सिपाल्टीक नोंद करची पडली की बाबा हेंची जी सिट्युएशन आसा ती व्हेरी बॅड आसा आनी ह्या ह्या पोणान जर खंयचो भुरगो पडलो आनी चिड्डालो आनी मेलो जाल्यार it will be a loss of human life. दुसरें म्हणजे आमचे जे लोक आसा ते इतले कमी शिक्षीत आसा, तांकां हें खबर ना की हे जे लोक आसा हे ह्युमन रिसोर्स आसा.
बाय, आयज आमी पळयला म्हापसा गांवसावाडो हांगासर मुन्सिपाल्टी तर्फे एक टॉयलेट शौचालय बांदून दिल्लो तांकां, पूण शौचालय पळयत जाल्यार सारकें बिकट परिस्थिती जाल्ली आहा. तेंचें म्हणणें आहा की कांय दिसानूच आनी एटलिस्ट पांच स म्हयन्या भितरूच तो मोडपाक स्टार्ट जालो आनी बिकट परिस्थिती. सो आतां तो यूज करपाच्या कंडिशनान ना. एज अ कावन्सिलर तुमी तेंच्याच वाड्या वयले कितें सांगूंक सोदता हेचेर?
पयले सुवातेर म्हाजे नोटिसीकूच ना तेका मुन्सिपाल्टीन बांदून दिला म्हणून. आयज तुमच्या मार्फत म्हाका हें कळ्ळां आनी तेंच्यांनी केन्ना म्हाका अशी कंप्लेन बी करूंक ना की तो टॉयलेट जो आसा पळय तो मोडला किंवां डॅमेज जाला बी अशें केन्नाच म्हाका सांगूंक ना. इवन कंप्लेन सुद्दां मुन्सिपाल्टीन जर केल्या, म्हाका जर कॉपी बी धाडलेली जाल्यार हांव तेचेर चवकशी करतलो आशिल्लो आनी जें कितें बेनिफीट मेळटलें आशिल्लें तें हांव तांकां करून दितलो आशिल्लो. ना जाल्यार सुद्दां हांव म्हाज्या मार्फत सुद्दां करून दितलो आशिल्लो, पूण म्हाज्या नोटिसीक येवकूच ना तो.
पूण तेंचें म्हणणें आहा की तेंच्यांनी बरेचशे वेळा कंप्लेनी मुन्सिपाल्टीनी केल्यो, तुमकां स्वता खंय तरी तेंच्यांनी येवनूय सांगलें आसा अशें ते म्हणटात.
ना, म्हाजे म्हाजे नदरेक ना तितलें.
पूण आतां
टॉयलेटी बद्दल म्हाका कांयच खबर ना. बाकीच्यो गोश्टी जाल्यार ते येताले.
तुमच्या टर्माक टर्माच्या टायमार बांदलेलो तो?
ना, म्हाजो आतां टर्म तीन वर्सां जालीं म्हाका.
तीन वर्सां.
तीन वर्सां जालीं.
तेंचें म्हणणें आहा की पांच वर्सां जालीं आतां, हो हे पांचवें वर्स टॉयलेट बांदला.
हें पांचशे वर्स म्हणजे पयलींच्या टर्माक जे कावन्सिलर आसले तेणी बांदून दिले. बांदून कोणीय दिले, पूण तुमी वापर
पूण तुमकां कितें दिसता, मुन्सिपाल्टी तर्फे जो टॉयलेट बांदून दिला तो कितें सब क्वॉलिटी काम अशें कितें दिसता? कित्याक पांच वर्सां जावना आनी विदीन पांच वर्सां भितर एकदम बेकार कंडिशन दिसनाक येता.
आतां कितें जाता, मुन्सिपाल्टी मार्फत करून दिलें किंवा सरकारा मार्फत करून दिलें, तेचेर कोणाचें हें नासता न्हू, वर्चस्व नासता. ते कितें बांदतात कितें करतात तें आमकां खबर नासता. आनी शेवटी टॅक्निकल मॅन जो आसा तो सर्टिफाय करता बाबा जालो तो म्हणून, कळ्ळें. आनी तेची लायफ कितें आसता कितें आसता तें अशें कोण तें दिना दिसता. लायफ बाबा धा वर्सां येतलो हें येतलो बी अशें कांय सांगना ते.
आतां तो यूज करपाच्या कंडिशनान ना, तांकां खंय तरी भायर वयचें पडटा शौचालय करपा खातीर. सो आतां एज अ कावन्सिलर तुमी कितें स्टेप घेतले हेजेर?
हय, म्हाका तेंच्यांनी <clears throat> complain केल्या ती कॉपी हाडून दी, त्या प्रमाणे हांव हें करता, चवकशी करता. शक्यतो म्हाज्या कडसून कितें मदत जावपाची आसा ती हांव करून दिता तांकां.
पर्सनली वचोन विजीट दितल्यात तुमी थंय?
हय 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 आतां तुमी सांगल्या नंतर हांव वता. तुमी एक्चुली हांव वयता भिता थंयसर, पूण म्हाज्या केन्ना नदरेक सुद्दां हाडूंक ना तेंच्यांनी. आतां रिसंटली स म्हयन्या पयलीं तेंचो ड्रेनेज एक आशिल्लो पळय, जवळ जवळ हंड्रेड अँड फिफ्टी मिटर सुमार, तो तेंचो हालीं बांदून घेतला. पूण ही केन्नाच गजाल म्हाज्या नदरेक हाडूंक ना की बाबा आमचो टॉयलेट मोडला कितें मोडला, केन्ना हाडूंक ना. हें सुद्दां काम खूब वर्सांचें हांवें केलां, खूब वर्सांचें, कितलेच वर्सां करूंक नासलें. आनी म्हाका हें काम करून घेवपाक सुद्दां मरे नियरली टू इयर्स लागली. हांव जेन्ना निवडून येयल्या नंतर फर्स्ट काम हांवें हें मागलेलें करपाक जाय म्हणून, एप्रूव जाल्लें, आमी एप्रूव करून घेतलें, पूण तें एग्जिक्यूट करपाक म्हाका मोर दॅन टू इयर्स जाली. आत्तां गेल्या स म्हयन्यान तो बांदला.
सो एज अ तुमचे ते वोटर तुमी वचोन तांकां आतां विजीट दितल्यात?
डेफिनेटली डेफिनेटली. पूण कितें जाता, तेंची डिफिकल्टी जो पर्यंत कळोंक ना न्हू तो पर्यंत आमचें कांय हें ना न्हू, तें सांगूंक जाय न्हू, कळ्ळें न्हू. आपलो कावन्सिलर आसा, आमी आतां कशें तेंच्या दारार वचना, आमकां जेन्ना इलेक्शन आसता तेन्ना आमी मतां मागपाक वयता तेंच्या दारार. आं, पूण थोडे गोश्टी आमकां सगळ्योच गोश्टी नदरेक येता अशें ना न्हू. तेंच्यांनी जर नदरेक हाडले आनी नदरेक जर हाडून आमी करप ना म्हणजे that is not correct. नदरेक हाडुंकूच ना जाल्यार हांव कसो वयतलो?
सर, मुन्सिपाल्टी तर्फे जेन्ना हो टॉयलेट बांदलो पूण मुन्सिपाल्टीचें अशें काम आसता की वचोन मदीं एक विजीट दिवपाची, मेंटेनन्स कशें आहा कितें, वच ड्रेनेज भरली जाल्यार ती सोपटीक ती काडून व्हरप बीन.
मुन्सिपाल्टी बांदिना टॉयलेट म्हणटा ते मुन्सिपाल्टी बांदिना. एक एजन्सी आसता पळय, ते एजन्सीक बांदपाक दिता. सुलभ शौचालय बी ती अशी एजन्सी आसता पळय, तांकां बांदपाक दिता. सो मुन्सिपाल्टीचे थंय कांय रोल ना, कळ्ळें? मुन्सिपाल्टीचो रोल ना. मुन्सिपाल्टीन बांदून दिला असो ना तो. मात तेची एक एजन्सी आहा, सुलभ शौचालय, पर्वरी तेंचें ऑफिस आहा, ते बांदून दितात.
फॉलोअप घेतले आतां?
आं,
फॉलोअप तुमी आतां चालू करतले हेचेर?
आमी तेचेर फॉलोअप करता. आतां म्हाजे तुमी नजरेक हाडल्यात, तेंच्यांनी हाडूंक ना नजरेक, तुमी नजरेक हाडल्यात म्हाका.
Yes.
So definitely as a human being I am going to take care, कळ्ळें न्हू? आनी म्हाज्या कडसून जाता तितलें हांव हें करतलो.